मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे काकडी नामधारी एकशे तीन. हा जो प्लॉट आहे प्रीतम पाटील कोथळी, राहणार कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर ह्यांचा हा प्लॉट आहे. हा जो प्लॉट पाहताय तुम्ही हा केळीतला आंतरपीक आहे. या शेतकऱ्यानं थंडीत लागण केलेली आहे. जवळपास नऊ दहा तोडे पूर्ण झालेले आहेत. आज दहावा अकरावा तोडा आहे. ही केळीतलं आंतरपीक आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे विदाऊट मल्चिंग आहे, हे पाहू शकता, पूर्ण विदाऊट मल्चिंग आहे. काकडी क्वालिटी पहा. आणि जवळपास थंडीत सुद्धा हे शेतकऱ्यांनी एवढं चांगलं मेंटेन केलेलं आहे. ही काकडीची क्वालिटी, कलर पाहू शकता तुम्ही. आणि जबरदस्त प्लॉट शेतकऱ्यांना मेंटेन केलेला आहे. काकडी ही पाहू शकता तुम्ही. तर शेतकऱ्यांचं काय मत आहे बाबा, आणि जे पाटील साहेब आहेत ते खूप अनुभवी काकडीमधले व्यक्तिमत्व आहेत. ह्या व्यक्तीनं बाकी दुसऱ्याही कंपनीच्या अदर व्हरायट्यासुद्धा केलेल्या आहेत. तर काय वाटतं बाबा शेतकऱ्याला, कसं पीक आहे, मार्केट रेट कसं आहे, असं त्यांना आपण भेटणार आहोत. नमस्कार दादा, कसं वाटतंय?
हा, नमस्कार. चांगली आहे व्हरायटी नामधारी एकशे तीन चांगली आहे.
हां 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 विकायला वगैरे मार्केटला?
विक्रीला एक नंबर आहे. मार्केटला म्हणजे व्यापाऱ्यांची मागणी आहे त्याला चांगली.
अच्छा, व्यापाऱ्याची मागणी चांगली आहे. अच्छा अच्छा अच्छा. कसं वाटतंय मार्केटबद्दल, व्यापाऱ्यांचं मत काय काय काय?
चांगला आहे, मागणी एक नंबर आहे.
हां हां.
नामधारीची मागणी चांगली आहे.
अच्छा, ॲव्हरेजला वगैरे व्हरायटी काय आवडलं तुम्हाला त्यात नेमकं?
ॲव्हरेजला भरपूर चांगली. <clears throat> तिची पिकिंग क्वालिटी म्हणा, साईज म्हणा, लांबी एक नंबर आहे.
हां, लांबी, हां,
म्हणजे क्वालिटी हा रोगाला वगैरे चांगली आहे.
रोगाला वगैरे चांगली आहे, रोगाला दणकट आहे.
हा धन्यवाद.
ओके. आणि जवळपास मार्केटला विक्रीला बाकीपेक्षा फरक आहे,
होय, फरक आहे, एक दोन रुपयाचा फरक आहे.
दोन रुपये जास्त मिळतात बाकी मालापेक्षा. ठीक आहे. तर हा आमचा शिरोळ भागातले शेतकरी आहेत, काकडी नेहमी करतात आणि केळीमध्ये एक आंतरपीक आहे. एक शेतकऱ्याला माहितीसाठी मी हे दाखवतोय की यार केळीतला जे खर्च होणार आहे ते काकडी तुम्हाला बॅकअप देऊन जाईल. आंतरपीक करत चला, जेणेकरून एक आपल्या घरच्याला घराला सपोर्ट होऊन जाईल आणि शेतकऱ्यालाही उत्पन्नात सपोर्ट होऊन जाईल. त्यामुळे आंतरपीक तुम्ही ऊसात असेल, केळीत असेल, काकडी कराय काही अडचण नाही. नामधारीची एकशे तीन व्हरायटी आहे. जवळपास काही भागात पस्तीस ते पंचेचाळीस दिवसात चालू होते. तर तुम्ही सेटिंग पाहिलं, सगळ्या पाहिलं, या पद्धतीनं सेटिंग येत आहे. ॲव्हरेजली कलर खूप चांगला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे उत्पन्नाला आणि वर्षभर चालणारी व्हरायटी तुम्ही पाहू शकता. हा त्याचा माल, हा सेटिंग येणारी सिस्टम, हे पूर्ण आता पानात मी तुम्हाला दाखवू शकतो, हे पूर्ण सेटिंग आहे. तर हे होते आमचे प्रीतम पाटील साहेब, ज्यांनी हा काकडी प्लॉट केलेला आहे विदाऊट मल्चिंग. तर खूप खूप धन्यवाद दादा, नमस्कार.